नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात? मी बरी आहे, तुम्ही पण बरेच असणार. तर चला आज आपण नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहे, झटपट चिकन. तर हे अर्धा किलो मी चिकन घेतलेलं आहे. आता त्याला आपण झटपट कसं बनवायचं तर त्याची तयारी बघूया. चला, तर हे बघा मी काय काय साहित्य घेतलेलं आहे चिकन, तर तुम्हाला आता दाखवलंच मी. अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत लांब लांब, मध्ये थोडी चीर काटा केले आणि हे लसूण घेतलेलं आहे, थोडंसं असं चेचून घेतलं आहे, पूर्णपणे हे नाही केलं मी त्याला. हे 2 टोमॅटो घेतलेले आहेत लांब लांब पातळ कापून आणि 3 ते 4 कांदे घेतलेले आहेत पातळ पातळ कापून मीडियम साईजमध्ये. आणि ही कोथिंबीर घेतलेली आहे बारीक. आणि रेडीमेड मी अद्रक लसूणचा पेस्ट घेतला आहे, तर खोलला नाही तर तुम्हाला नंतर दाखवते खोलताना. बघा मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये अजून मी काही पेटवली नाही, काहीच नाही, नुसती अशी कढई घेतली, त्याच्यामध्ये चिकन टाकत आहे बघा. आता हे त्याच्यामध्ये मी हे टमाटर टाकते. सर्व आपल्याला कच्चंच मिक्स करायचं आहे त्याच्यामध्ये. मी कोणाची तरी रेसिपी बघितली आहे, मला आहे ना कॉपीराईट देऊ नका, पण जर तुम्हाला रेसिपी आवडली तर कमेंट नक्कीच करा आणि लाईक सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. हे कांदे टाकले, हे लसूण टाकले चेचलेले, हिरवी मिरची, कोथिंबीर. हे बघा हे घेतले मी लसूण रेडीमेड पेय घेतलेले आहे, अद्रक लसूणचा पेस्ट घेतलाय 2 पॅकेट. ते असं पूर्ण पुसून टाकायचं आपल्याला त्याच्यामध्ये. तुम्ही घरामध्ये पण पेस्ट बनवून करून टाकू शकता, असं काही नाही आहे. आणि आपले रेग्युलरचे घरातले मसाले आहेत सुके, पावडर मसाला, हे हळद घेतले मी अर्धा चमच, मालवणी तिखट घेतला आहे 2 चमच आणि थोडंसं टाकते, आम्ही तिखट थोडं जास्त खातो. हळद घेतले, सॉरी धना पावडर घेतला 1 चमच, थोडंसं अजून वरती टाकते. आणि गरम मसाला घेते 1 चमच. आता आपल्या याच्यामध्ये मीठ टाकायचं अंदाजाने. हे बघा मी 1 चमच अर्धा चमच घेतला आहे, थोडंसं अजून टाकते, लागलं कमी तर नंतर टाकता येईल, थोडं पहिलं कमीच टाका. आणि आपलं जे फोडणीचं तेल असतं ते 2 पळी तेल टाकते. हे बघा जसं आपण तुम्ही चिकनच्या फोडणीला टाकता तेवढ्या हिशोबाने तुम्ही टाका. मी 2 पळी घेतलं आहे, थोडंसं वरती टाकते. आता आपल्या ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे, असं हाताने मिक्स करायचं सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा आता मी पूर्णपणे कसं एकदम हाताने मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याला 10 ते 15 मिनिटाचं झाकून ठेवूया, झाकण लावून.
हे बघा, आपले 10-15 मिनिटं झालेले आहेत. आता आपण उघडून बघूया. बघा आता हे, आता मी खाली गॅस पेटवते. आता मी खाली गॅस पेटवलेली आहे. परत ह्याला झाकून आपल्याला स्लो गॅसवरच करायचं आहे. बिलकुल पण गॅस आपल्याला फास्ट करायची नाही आहे. स्लो गॅसवरच शिजवायचं आहे ह्याला. हे बघा, आता आपण बघूया. हे बघा कसं पाणी सुटलेलं आहे, कांद्याचं, टमाटरचं आणि चिकनचं पाणी सुटलंय बघा त्याला. आता आपण ह्याला हलवूया, असं चम्मचने परतून घेऊया. हे बघितलं बघा, मी एक थेंब पाणी नाही घातलंय. चिकनचं, कांद्याचं, टोमॅटोचं सर्वचं पाणी सुटलंय आणि एवढा सुगंध सुटलाय ना तुम्हाला काय सांगू. तरी अजून चिकन पूर्णपणे शिजलं नाहीये. असंच आपल्याला हे स्लोवरती शिजून घ्यायचं आहे. मी मध्ये मध्ये 1-2 वेळा हलवलं, तुम्हाला दाखवलं नाही कारण की व्हिडिओ थोडासा लांब होऊन जाईल ना. पण तुम्ही माझे व्हिडिओ बघून माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, पण लाईक करायला मात्र विसरू नका. हे बघा चिकन कसं झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी टाकते. आता आपण याच्यामध्ये ना असं चम्मच फिरवूया. हे बघा कशी ग्रेव्ही निघाली, अशी झाले बघा. अजून तरी मी पाणी जराही नाही घातलेलं आहे, जे काय त्याचंच पाणी आहे. तुम्हाला असं वाटेल की पाणी घालायची गरज आहे चिकन शिजण्यासाठी तर थोडंसं नंतर घालू शकता, पण मी अजून तरी नाही घातलं. चला तर बघूया आता आपलं चिकन काय बोलतंय. हे बघा काय मस्त झालेलं आहे चिकन, एकदम शिजून व्यवस्थित अगदी शिजलेलं आहे. तरी पण मी जास्त वेळ मॅरिनेट करून नव्हतं ठेवलं, कारण की टाइम खूप कमी होता, म्हणून मी फटाफट थोडं हे करून टाकलं मॅरिनेट. 10 मिनिटंच ठेवलं असेल, 10 ते 15 मिनिटं पण नाही पूर्ण ठेवलं मी, आणि लगेच बस शिजायला ठेवलं. आपलं हे बघा चिकन चांगल्यापैकी शिजलेलं तर आहे. मी असं हाताने दाबून नाही दाखवत आहे तुम्हाला, गरम आहे बघा, शिजलंय बघितलं, चम्मचने पण तुटलं. इतकं छान प्रकारे चिकन शिजलेलं आहे. तर चला आता आपण सर्व करूया.